हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आता बघा, उन्हाळा लागलेला आहे आणि काहीतरी असं चवदार खायची इच्छा होते आणि भाजीला ज्या वेळेला काही नसेल त्यावेळेला ही पारंपरिक आलेली रेसिपी आहे आणि कधीच न म्हणजे मन न भरणारी ही बा भाजी अगदी पाच ते सात मिनटामध्ये तयार होते. तर आता ही कशी बनवायची, तर ह्यासाठी आता आपण काय काय लागतंय साहित्य ते बघणार आहोत. तर अगदी ढाबा स्टाईल आहे, नक्की ट्राय करून बघा. एक सोडून दोन चपाती एक्स्ट्रा खाल. तर आता त्यासाठी इथे मी वाटण काढून घेतलेलं आहे. कांदे का कट करून घेतलेत उभे, खोबरं, आलं लसूण, कोथिंबीर आणि थोडासा खडा मसाला काढलेला आहे. आता तवा इथे तापायला ठेवला, तव्यावर तेल असं फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण एक एक असं भाजून व्यवस्थित घ्यायचं आहे. अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा आहे. तर खोबरं इथे सोनेरी रंगावर छान असं खरपूस भाजून घ्यायचं. काही वेळेला काय होतं, आपण गॅसची फ्लेम हाय ठेवतो आणि खोबरं जळतं आणि मग भाजीला जळकट चव लागते. त्यामुळे नॉर्मल गॅस ठेवायचा. तेल पहिलं तव्यावर टाकायचं आणि तवा चांगला तापून द्यायचा. नंतर गॅस नॉर्मल ठेवूनच आपल्याला खोबरं असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि सतत हलवायचं आहे, म्हणजे ते सगळ्या बाजूनी एक एकसारखं भाजलं जातं आणि भाजीलाही चव एकसारखी लागते, म्हणजे कुठेही अशी जळकट चव लागत नाही. आणि खोबरं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर आता मी इथे खोबरं बघा भाजून घेतलेलं आहे, सतत हलवायचं आहे. खोबरं भाजून घेतल्यानंतर आपल्याला ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर आता इथे बघा सगळीकडनं मी भाजून घेतले. अगदी खोबऱ्याच्या चिप्स दोन्ही साईडने व्यवस्थित अशा भाजलेल्या आहेत, कुठे अशा कच्च्या अशा दिसत नाही आहेत. त्यामुळे खोबरं अगदी सोनेरी रंगावर सतत हलवून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. ह्या छोट्या छोट्या टिप्स आपल्याला खूप अशा उपयुक्त ठरतात आणि आपण जेव्हा प्रॅक्टिकली करतो तेव्हाच आपल्याला त्याचे अनुभव येतात, असं आहे. आता ही पद्धत सगळ्यांनाच माहिती असेल, परंतु प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. इथे मी माझ्या पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे. आलं लसूण हे पण तेला तेल टाकून चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर आता आलं लसूण काही जण भाजत नाही. आता जर तुम्ही जास्तीचं वाटण बघा, चार ते पाच दिवसांसाठी आपण वाटून ठेवतो, ज्यांना घाई असते, वर्किंग वुमन्स असतात, तर मग आपण हे फ्रीजमध्ये जर ठेवलं तर अगदी आठवडाभर म्हटलं तरी राहतं, अगदी फ्रेशच्या फ्रेश. फक्त ते विदाऊट पाण्याचं, म्हणजे पाणी घालायचं नाही आहे. पाणी न वाटता आपल्याला जर वाटण वाटलं तर मग ते एक आठ दिवस म्हटलं तरी फ्रीजमध्ये तसंच्या तसं राहते. आणि इथे आपण तेल टाकून व्यवस्थित सगळं भाजून घेतलं, पाण्याचा वापर केला नाही, पाण्याचा हात लागू दिला नाही, तर ते वाटण आपल्याला आठ दिवस म्हटलं तरी फ्रीजमध्ये हवाबंद डब्यामध्ये छान राहतं आणि जेव्हा पाहिजे तेव्हा आपण भाजी करू शकतो. आता ह्या गोष्टी तुम्हाला माहीतच असेल, परंतु काही जणांना माहीत नसतात आणि ते पाणी घालून वाटण वाटतात, मग ते खराब होतं. आणि आता उन्हाळा आहे म्हटल्यावर ते लगेच खराब होतं. त्यामुळे पाणी न घालता जर वाटलं आणि तेल टाकून छान भाजला मसाला. मसाला करण्याची वाटण्याची सुद्धा एक पद्धत आहे, ते मी तुम्हाला पुढे दाखवतच आहे. तर आता हा कांदासुद्धा मी बघा पूर्ण मोकळा करून घेतला त्याच्या पाकळ्या आणि तो तेल टाकून असा सोनेरी रंगावर भाजायचा. आता काही जण कांदा भाजतात, गॅसची फ्लेम हाय ठेवतात, कांदा एका साईडला जळतो एका साईडला कच्चा राहतो, तेल टाकतात नाही टाकतात आणि हे कांद्याच्या पा ज्या पाकळ्या आहेत त्यासुद्धा काही जण वेगळे करत नाहीत. मग काय होतं की भाजीला खूप वेगळीच चव लागते. जर तुम्ही ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर फॉलो केल्यात तर भाजीला खूप वेगळीच चव लागते, म्हणजे भाजी खूप रुचकर, चविष्ट, अगदी गावाकडच्या भाज्यांसारखी चव लागते. आता मी कांदा सोनेरी रंगावर भाजून घेतला तेल टाकून आणि त्यानंतर बघा मी कोथिंबीरसुद्धा त्याच्यामध्ये भाजून टाकलेली आहे. म्हणजे कोथिंबीर पण भाजायची, म्हणजे कुठेही असा कच्चेपणा जर राहिला नाही ना तर तो मसाला व्यवस्थित असा आठ दिवस म्हटलं तरी राहतो. आता हा मसाला बघा मी वाटून घेतला. पहिलं खोबरं आणि आलं लसूण आपल्याला वाटून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला इथे कांदा आणि कोथिंबीर एकत्र करून आपल्याला व्यवस्थित असं ग्राइंड करायचं आहे. आता इथे पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही, म्हणजे हा मसाला तुम्ही चार पाच दिवसांसाठी आठ दिवसांसाठी सुद्धा तो फ्रीजमध्ये छान राहतो. तर इथे मी बिना पाण्याचा असा वाटून घेतला आहे आणि तो पण असा गरगरीत वाटलेला आहे बघा. तर गरगरीत वाटल्यानंतर काय होतं की पाट्यावर जे बघा पूर्वीच्या आजी लोकं आपण पाट्यावर मसाला वाटायचा आणि त्याची चव वेगळीच लागायची, अगदी तशी भाजी लागते बघा. म्हणजे ही मसाला वाटताना काही जण खूप बारीक पेस्ट करतात पाणी घालून, तसं करायचं नाही आहे. बिना पाण्याचं आणि अगदी गरगरीत वाटला ना तो पुढे मी तुम्हाला दाखवतेच भाजी फोडणीला टाकताना, म्हणजे असं जर वाटला ना तर खूप छान चव लागते. अगदी चुलीवरच्या भाजीसारखी पाट्यावर जो मसाला वाटतो त्याच्यात त्याच्या चवीसारखी ही भाजी चवीला लागते. आता मसाला वाटून बाजूला ठेवला. त्यानंतर आता आपण इथे एक मोठा मीडियम साईजचा कांदा मी इथे उभा कट करून बारीक सॉरी बारीक कट करून घेणार आहे. त्याची साल काढली आणि आपल्याला असा बारीक कट करून घ्यायचा आहे. जो त्याचा मधला भाग असतो ना तो काढून टाकायचा आहे. तर तो कडक असतो आणि म्हणजे त्याच्यामध्ये तो घालत नाहीत, वेगळा लागतो चवीला, त्यामुळे जो मग कांद्याचा जो मधला भाग असतो बघा तो काढून टाकायचा आहे. आता इथे मी कांदा बारीक कट करून घेतला आणि त्यानंतर मग आता आपण फोडणीला देणार आहोत. तर इथे एक मीडियम साईजचा कांदा घ्यायचा आहे आणि तो पहिला बारीक चिरून घ्यायचा आहे आपल्याला. तर जेव्हा कधी भाजीला काही नसतं तर तेव्हा अगदी झटपट ही भाजी, वाटण जर वाटलेलं असलं किंवा वाटणही वाटा वाटायचं म्हटलं तर अगदी दोन ते पाच मिनिटामध्ये भाजी होऊन जाते. मसाला वाटायचा, कांदा बारीक कट करायचा आणि मग नंतर भाजी फोडणीला द्यायची. अगदी झटपट अशी भाजी होते, चवदार पण लागते आणि वेगळी काहीतरी अशी युनिक भाजी होते. म्हणजे आपण नेहमीच्या भाज्यांमध्ये आपण रोजच्या भाज्या तर करतोच, परंतु जर अशी आपण पटकन भाजीला काही नसेल आणि अशी शेव वगैरे जर आपण आणून ठेवली तर आपण पटकन ती भाजी करू शकतो. तर आता याला गाठी शेवची भाजी म्हणतात. ही पूर्वी आम्ही आजी आई आमचे खूप करायची आणि खूप छान अगदी बाजरीच्या भाकरीबरोबर अगदी चवीने खायचो आम्ही. तर ही भाजी आज मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा अगदी तशी टेस्ट लागेल, एकदा नक्की ट्राय करून बघा. आता मी कढई तापायला ठेवली. कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेतलं. तेल चांगलं गरम करायचं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण जिरी मोहरी अर्धा अर्धा चमचा टाकायचा आहे. तर अगदी ढाबा स्टाईल शेवभाजी होते, खूप छान चवीला लागते. याला गाठी शेवची भाजी म्हणतात. आणि आता इथे मी जिरी मोहरी टाकले. तिला छान तडका बसेपर्यंत आपल्याला छान तेलात असा तडका बसला पाहिजे एवढं तेल तापून घ्यायचं. त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा अगदी परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. तो चांगला परतल्यानंतरच आपण बाकी नंतर नंतरची प्रोसेस करणार आहोत. तर तोपर्यंत कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. तर मी अशाच तुम्हाला गावाकडच्या वेगवेगळ्या भाज्या दाखवेल रेसिपी. तर आता यामध्ये थोडीशी हळद टाकली. तर सर्वात प्रथम हळद टाकायची आणि कांदा छान सोनेरी रंगावर परतून घ्यायचा तेलामध्ये. कांदा परतला, त्याचा कच्चेपणा नाहीसा झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मसाले ॲड करायचे. तर इथे मी एव्हरेस्टचा गरम मसाला थोडासा टाकते आहे, अंदाजे टाकते, कारण मी खडा मसाल्याचा मसाल्यामध्ये वापर केला होता, त्यामुळे जास्त स्पायसी किंवा तिखट नको व्हायला म्हणून मी थोडासा वापर करणार आहे, अगदी चव येण्यासाठी. त्यानंतर आता इथे मी जो गोडा मसाला आहे आपण जो वर्षासाठी करतो बघा, तर उन्हाळ्यामध्ये तो गोडा मसाला मी इथे एक चमचा टाकला आहे. अर्धा चमचा मी बेडगी मिरची टाकलेली आहे कलरसाठी आणि अर्धा चमचा मी हळद टाकली होती. आता हे मसाले टाकल्यानंतर आपण हा मसाला टाकायचा आणि तो व्यवस्थित तेलामध्ये पुन्हा परतून घ्यायचा. काही जण बघा कच्चाच मसाला म्हणजे जो आपण भाजलेला असतो आणि वाटून लगेच टाकतात पाण्यामध्ये मिक्स करून, तर तसा करायचा नाही आहे. असा जर तेलामध्ये व्यवस्थित मसाल्यांमध्ये भाजून टाकला तर त्याची चव वेगळी लागते आणि तरी पण खूप येते आणि अगदी म्हणजे ढाबा स्टाईल भाजी तयार होते. आता यामध्ये तुम्हाला लागेल तसं तेवढं पाणी ॲड करायचं आहे. तर इथे मी आमच्या चौघांसाठी करते म्हणून क्वांटिटी कमी करत आहे. तर तुम्ही मसाला जास्तही टाकू शकता. इथे मी जास्तीचा मसाला थोडा वाटलेला आहे, त्यामुळे मी त्यातला थोडासा मसाला ॲड केलेला आहे, कारण शेवची भाजी आहे, शेव टाकल्यानंतर भाजी घट्ट होते आणि मिळून येते, त्यामुळे टाकतानाच मसाला तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार टाकायचा आहे. आणि इथे पाणी थोडं ॲड करायचं आहे. आता पाणी टाकल्यानंतर चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर आता इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी अजून थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, कारण आपण उकळी आणायची आहे फोडणी दिल्यानंतर.
तर इथे मी पाणी घालून घेतलं आणि आता यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड करणार आहे. तर खूप छान चवदार भाजी लागते. अगदी एक चपाती सोडून तुम्ही दोन चपाती खाल आणि नेहमी बनवाल. तर आता इथे मी खडा मिठाचा वापर करते. खडा मिठाचा मला अंदाज येतो, त्यामुळे मी रस्सा भाजीला मोस्टली खडा मिठाचाच वापर करते. तर जुनी लोकं पण बघा, आजी लोकं, आपले आई लोकं खडा मीठ म्हणजे मोठं मीठ जे आहे ते वापरायचे आणि भाज्या खूप चविष्ट बनायच्या. तर इथे मला खडा मिठाची सवय झालेली आहे, त्यामुळे मी खडा मीठ वापरते. तर इथे मीठ वगैरे घातलं, त्यानंतर आता भाजी फोडणीला दिलेली आहे. एक दोन ते तीन मिनटामध्ये उकळी आल्यानंतर आपण गॅस ऑफ करायचा आहे. तर आता इथे भाजीला उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता हे बघा. तर अशी सतत एक दोन वेळा हलवायची आहे. अगदी पाच सात मिनटामध्ये भाजी होते आणि फार काही लागत नाही. तर आता इथे मी गाठी शेव घेतलेली आहे बघा, आणि खूप छान चवदार भाजी बनते. अशी गाठी शेव तुम्ही आणायची आहे, स्वीट होममध्ये हॉटेलमध्ये मिळते. ती गाठी शेव आणून ठेवली तर अशी पटकन भाजी बनते. तर आता इथे मी गॅस ऑफ केलेला आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला जेव्हा जेवायचं आहे, जेवायला घेणार आहोत त्याच्या अगोदर आपल्याला एक दहा पंधरा मिनटं आपल्याला शेव त्याच्यामध्ये टाकायची आहे. तर जर तुम्ही अगोदरच शेव टाकली तर ती पूर्ण भाजी घट्ट होते, त्यामुळे रस्सा असा राहत नाही. त्यामुळे त्या भाजीची एक ट्रिक आहे की तुम्ही जेव्हा जेवायला घेणार आहे त्याच्या अगोदर एक पाच सात मिनटं तुम्हाला ती शेव त्याच्यामध्ये टाकायची, म्हणजे म्हणजे भाजी मिळून येते आणि अगदी भाजी चवदार लागते. आणि जर तुम्ही अगोदरच शेव टाकाल तर खूप घट्ट होते, त्यामुळे पूर्ण गॅस ऑफ केल्यानंतर जेव्हा जेवायला घ्यायचे त्याच्या अगोदर पाच मिनटं तुम्हाला ती शेव टाकायची. आता इथे गार्निशिंग म्हणून मी वरतून कोथिंबीर टाकत आहे. खूप छान चवदार अगदी ढाबा स्टाईल शेवभाजी तयार होते. नक्की ट्राय करून बघा कशी झाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता आपली बघा भाजी तयार झालेली आहे. झटपट अशी चविष्ट भाजी बनवता येते आणि मी छोट्या छोट्या तुम्हाला टिप्स दिलेल्या आहेत त्या पण तुम्ही जर फॉलो केल्या तर अगदी चवदार भाजी बनते. Thank you.